सामान्य काळातील 17वा रविवार, 27 जुलै 2025. संत लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू एका ठिकाणी प्रार्थना करीत होता. ती त्याने समाप्त केल्यावर त्याच्या शिष्यातील एकाने त्याला म्हटले, प्रभूजी, जसे योहानाने आपल्याला शिष्यांना प्रार्थना करावयास शिकवले, तेच आपणही आम्हाला शिकवा. तो त्यांना म्हणाला, तुम्ही प्रार्थना कराल तेव्हा असे म्हणा, हे पित्या, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, आमची रोजची भाकरी आज आम्हाला दे आणि आम्हाला आमच्या पापांची क्षमा कर, कारण आम्हीही आमच्या प्रत्येक अपराध्याला क्षमा करतो, आणि आम्हाला परीक्षेत आणू नकोस. मग त्याने त्यांना म्हटले, तुमच्यामध्ये असा कोण आहे की त्याला मित्र असून तो त्याच्याकडे मध्यरात्री जाऊन त्याला म्हणतो, मित्रा, मला 3 भाकरी उसन्या दे, कारण माझा एक मित्र प्रवासाहून माझ्याकडे आला आहे आणि त्याला वाढाव्यास माझ्याजवळ काही नाही. आणि तो आतून उत्तर देईल, मला त्रास देऊ नकोस, आता दार लावले आहे आणि माझी मुले माझ्याजवळ निजली आहेत, मी उठून तुला देऊ शकत नाही. मी तुम्हास सांगतो, तो त्याचा मित्र आहे, यामुळे जरी तो उठून त्याला देणार नाही, तरी त्याच्या आग्रहामुळे त्याला पाहिजे तितक्या भाकरी तो उठून त्याला देईल. मी तुम्हास सांगतो, मागा म्हणजे तुम्हास दिले जाईल, शोधा म्हणजे तुम्हास सापडेल, ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल. कारण जो कोणी मागतो त्याला मिळते, जो कोणी शोधतो त्याला सापडते, जो कोणी ठोकतो त्याच्यासाठी उघडले जाईल. तुमच्यामध्ये असा कोण बाप आहे की जो आपल्या मुलाने मासा मागितला असता त्याला मासा न देता साप देईल, किंवा अंडे मागितले असता त्याला विंचू देईल? तुम्ही वाईट असताही तुम्हाला आपल्या मुलांना चांगल्या देणग्या द्यावयाच्या कळतात, तर मग स्वर्गीय पित्याजवळ जे मागतात त्यास तो किती विशेष करून पवित्र आत्मा देईल. चिंतन. प्रार्थना म्हणजे परमेश्वराशी संवाद. प्रार्थनेद्वारे आपण आपल्या भावांना परमेश्वरापुढे सादर करतो आणि विश्वासाने व आशेने त्याची इच्छा स्वीकारण्याचा प्रयत्न करतो. अंतःकरणापासून केलेल्या प्रार्थनेत परमेश्वर आपल्या गरजा, अपेक्षा स्वतःकडे घेतो आणि त्याच्या इच्छा, आकांक्षा आपणापुढे सादर करतो. त्याच्या वचनामध्ये वाढणे, त्याच्या योजनेशी सहकार्य करणे आणि त्याचे दर्शन इतरांना घडविणे हीच खऱ्या अर्थाने प्रार्थना होय.
अशाच प्रकारच्या प्रार्थनेचा अनुभव घेण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानात आपल्याला आमंत्रित करीत आहे. ख्रिस्ती असणे म्हणजे प्रार्थना करणारी व्यक्ती होणे हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. प्रार्थना करणारी व्यक्ती होण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त तीन गोष्टी करण्यास आपणास आमंत्रित करीत आहे. परमेश्वर पित्याशी नातेसंबंध जोडणे, परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे वागणे, परमेश्वर आपला सांभाळकर्ता आहे म्हणून आनंदी असणे. आज आपण तांत्रिक युगामध्ये प्रसारमाध्यमाच्या संस्कृतीमध्ये जगत आहोत. आपले जीवन घाईगर्दीचे, स्पर्धेचे व जीवघेणे होत चाललेले आहे. अशा परिस्थितीत संवाद दुर्मिळ होत चालला आहे. एकमेकांसाठी वेळेचा अभाव आपल्याला जाणवत आहे. परमेश्वरासाठी वेळ एक प्रश्नचिन्ह आहे, मात्र प्रभू आपल्याला संवाद करत आहे. परमेश्वर आपला पाया आहे, आपला उगम आहे, आपल्या जीवनाचा अल्फा आणि ओमेगा आहे. म्हणून प्रार्थनेद्वारे त्याच्याशी आपला संवाद वाढवून त्याच्याबरोबर आपले नातेसंबंध दृढ करूया.